हा पहा, मी किती कुरकुरीत झालेला आहे. मुलांना पण खूप आवडेल. आपण आता एका भागामध्ये चाट मसाला टाकणार आहोत. यामध्ये मी मिरची पावडर टाकलेली आहे. नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चटपटीत असा स्नॅक्सचा प्रकार बनवणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. मी ते 1 वाटी मैदा घेतलेला आहे, चाळून घ्या चांगला, आणि 1 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ. आता हे सर्व मिक्स करून घ्या. आता आपण यामध्ये एक छोटा बटरचा तुकडा टाकणार आहोत. आपल्याला बटर हे असंच घ्यायचं आहे, वितळून घ्यायचं नाही आहे. आणि आता आपल्याला हे असं चीज टाकायचं आहे आणि हे असे चीजचे क्यूब्स मिळतात तेच टाकायचे आहेत. आपल्याला मोझरेला चीज नाही वापरायचं. हे असे 3 घ्यायचे क्यूब्स. हे चीज आपल्याला असं खिसून घ्यायचं आहे. आता मी इथे 3 चीजचे क्यूब्स खिसून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, मी आता हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन चपातीसाठी पीठ मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घ्या आणि मिक्स करा. हे पहा, मी असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण त्यावर थोडंसं तेल टाकणार आहोत. आणि पुन्हा एकदा मळून घ्या. मी आता तेल लावून मळलेलं आहे. आता आपल्याला हे 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. हे पहा, 10 मिनिट आता झालेली आहेत. आता आपण लाटायला घेऊया. हे पहा, मी आता एवढं एवढं पीठ घेतलेलं आहे. आता आपण लाटायला घेऊया.
लाटण्यासाठी पीठ गव्हाचंच घ्या. आता आपण जशी चपाती लाटतो त्याप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. ही पहा, मी अशी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला असे कट करायचे. आपण शंकरपाळी कशी कापतो त्याप्रमाणे. तुम्हाला आणखीन वेगळा आकार द्यायचा असेल तर देऊ शकता. हे असे छोटे छोटे आकार द्यायचे आपल्याला. असे कट करून घ्यायचे आपल्याला. आता मी कढई तापत ठेवले, तेल तापलेलं आहे चांगलं. आता आपण हे थोडे थोडे टाकूया. तेल चांगलं तापून घ्या आणि मग फ्राय करा. हा असा कलर आला की मग काढा. आपल्याला गॅस जास्त फास्ट पण ठेवायचा नाही आहे आणि एकदम कमी पण नाही ठेवायचा. हे असे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. हा पहा, आपला चटपटीत असा स्नॅक्स तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये तुम्ही चाट मसाला टाका, मिरची पावडर टाका, म्हणजे तुम्हाला जो मसाला हवा आहे तो टाका, किंवा ना काहीच नाही टाकलं तरी पण छान लागेल. आता आपण दोन भाग करणार आहोत त्याचे. थोडंसं बटर टाकणार आहोत, म्हणजे मसाला आपला चांगला शिकते. यामुळे तेलकट नाही होणार बटरमुळे. तर मी इथे यामध्ये मिरची पावडर टाकते. आता हे चांगलं मिक्स करून घ्या. किती कुरकुरीत झालेलं आहे.
मिरची पावडरसोबत तुम्ही त्याच्यामध्ये थोडीशी जिरे पावडर टाका, मिरेपूड टाका, खूप छान लागेल. आता मी यामध्ये थोडं बटर टाकते आणि आता चाट मसाला. कुरकुरीत असा आपला चटपटीत स्नॅक्स तयार झालेला आहे. मुलांना संध्याकाळच्या वेळेत खायला द्यायला किंवा शाळेच्या डब्यासाठी खाऊ द्यायला हा खूप छान प्रकार आहे स्नॅक्सचा. तुम्ही नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.